नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवसेनेतर्फे जाहीर निषेध. जी एस नाईन न्यूजसाठी शिरपूर प्रतिनिधी जितेंद्र पाटिल. दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस गुरुवार रोजी शिवसेना शिरपूर तालुका व शहर तर्फे निषेध. बदलापूर येथील आदर्श विद्यामंदिर प्राथमिक शाळेतील चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराची घटना ही अत्यंत निंदाजनक व भयावह असून महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळिंबा फासणारी आहे. महिलांचा अपमान, त्यांच्यावरील अत्याचार, महिलांवर बंधने लादणे हे छत्रपतींच्या महाराष्ट्रात खपवले जाणार नाही. संबंधित दोषीस तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच शिरपूर तालुका व शहर अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालयातील परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे. तसेच नियमित कर्मचाऱ्याबरोबर बाह्य स्रोतांद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने केल्या जाणाऱ्या नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस प्रशासनाद्वारे प्राप्त करून घेणे अनिवार्य करावे व प्रत्येक शाळेत, माध्यमिक विद्यालयात, महाविद्यालयात विद्यार्थी सुरक्षा समितीचे संघटन करण्यात यावे व त्या समितीत स्थानिक प्रशासन, पालक, शिक्षक वृंद समाविष्ट करण्यात यावे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि प्रत्येक शिवसैनिक हा महिला भगिनी यांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहे आणि कायमच राहील. शिरपूर प्रांत कार्यालय येथे प्रांत अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. तरी यावेळी भरतसिंग राजपूत उपजिल्हा प्रमुख, राजू टेलर, विभाबाई जोगराणा उपजिल्हा संघटक, अभय भदाने उपजिल्हा संघटक, युवराज पाटील तालुका प्रमुख, अत्तरसिंग पावरा तालुका प्रमुख, योगेश सूर्यवंशी तालुका संघटक, जितेंद्र राठोड विधानसभा क्षेत्र प्रमुख, अनिकेत बोरसे शहर प्रमुख, पिंटू शिंदे, मुकेश शेवाळे तालुका समन्वयक, विकास सेन विधानसभा समन्वयक, जितेंद्र पाटील जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र वाहतूक सेना, मंगल भोई, सुनील मालाचे, शरद पाटील उपतालुका प्रमुख, देवेंद्र पाटील शहर समन्वयक, वाजिद मलक उपशहर प्रमुख, विजय पावरा युवासेना तालुका युवाधिकारी, जगदीश पावरा विभाग प्रमुख, होल्या पावरा उपविभाग प्रमुख, विनोद पाटील ज्येष्ठ शिवसैनिक, प्रकाश पावरा, रवींद्र पावरा आदी शिवसैनिक उपस्थित होते.
अतिशय निंदनीय घटना घडली, त्याच्या निषेधार्थ आज शिरपूर विधानसभा क्षेत्रातील सर्व शिवसेनेचे, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे, युवा सेनेचे, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज विभागीय अधिकारी प्रांत साहेब यांना शिवसेनेकडून एक तीव्र निवेदन देण्यात आलेलं आहे. जो बदलापूरचा नराधम आहे याला फास्टॅग कोर्टात ती केस चालवून त्याला त्वरित फाशी व्हावी किंवा त्याला जनतेच्या ताब्यात देऊन त्याला अद्दल घडली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातच नव्हे तर या भारतात कोणीही असा घटना करण्याचा धाडस करू नये आणि याचा तीव्र शब्दात आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो.